कालचा एक माझा व्हिडिओ होता सासूवरती, तर बऱ्याच जणांना तो आवडला, पण मला पर्सनली डी एम केले बरेच जण की ताई तुम्ही इतके रिस्की व्हिडिओ बनवता, तुमच्या घरातले काही बोलत नाहीत का तुम्हाला, तुम्ही खूप छान बोलता. आणि खूप दिवसांपासून मला मेसेज येत होते की खूप छान बोलता, खूप छान बोलता, देवाने एवढं छान तोंड दिले. तो म्हटलं हे थोबड कधीतरी फुटणार, मला वाटतच होतं. आणि कालच्या एका व्हिडिओमुळे हे बघा, हे बघा, म्हणजे असला कुत्र्यागत हाणला राव, असला हाणला, एक सौ एक शिव्या, जिंदगी झंडवा फिर भी घमंडवा. म्हटलं झुकेगा नाही साला, चुकी होती तर मार खायला काय, शिव्या खायला काय आहे. मस्त मार खाल्ला, शिव्या खाल्ल्या, पोटभर जेवली आणि झोपून गेली. पुन्हा सुरू, येऊ दे परत, धीट आहे आपण पण कोल्हापूरची आहे.
झुकेगा नहीं साला, पोटभर जेवले आणि झोपले.
तू त्या प्रियाला अजून पण फॉलो करतोयस? तुझं तिचं लफडं सुरू आहे? नाही नाही नाही, तू मला चीट करतोयस. तू तिला आत्ताच्या आत्ता अनफॉलो कर, ब्लॉक कर, ब्लॉक ब्लॉक. हॅलो, तुझं लास्ट सीन एक मिनिटापूर्वीच काय आहे? मी तर ऑनलाईन आली नव्हती, तू कोणाशी बोलत होतास? हॅलो, तू तर बोलला की तू जेवण करतोयस, मग तुझा फोन वेटिंगला काय येत होता? तू कोणाशी बोलत होतास? तू मला चीट करतोयस? मला आत्ता फोटो पाठव, स्क्रीनशॉट पाहिजे मला. कोणाशी बोलत होता? स्क्रीनशॉट हवाय मला आत्ता. तुला मी बोलली होती व्हाईट शर्ट घालू नकोस, तरी सुद्धा तू व्हाईट शर्ट घालून कोणाला इम्प्रेस करायला गेलास? हॅलो, एक मिनिट झालाय तू मला ड्रॉप करून गेलास, तू अजूनपर्यंत मला फोन का नाही केला? तू आपला डीपी रिमूव्ह केलास? कोणाला घाबरतो? कोणाला कोणाला घाबरतोस?
हे असं असतं म्हणून मी माझ्या मित्राला नसबंदीचा सल्ला दिला.
एक चपाती दे पटकन.
हो, दोन मिनिटं देते.
अरे दे ना पटकन, लय भूक लागली.
नशीब तोंडात घातली नाही चपाती.
बरं, मला एक कळत नाही, वॉशरूम किंवा टॉयलेट म्हणायला एक वेगळाच ऑकवर्डनेस का असतो? हं? की तुम्हाला वॉशरूमला जायचं आहे का, ज्यांना कोणाला वॉशरूमला जायचं असेल त्यांनी जाऊन या वगैरे. हे जे काही फ्रेश व्हा, फ्रेश व्हा. ए चला लेडीज, तुम्हाला फ्रेश व्हायचं असेल तर फ्रेश होऊन घ्या. म्हणजे काय कमिटमेंट काही नाही. फ्रेशमध्ये बऱ्याच गोष्टी, चेहरा धुणं येतं, हात धुणं येतं, पाय धुणं, वॉशरूमही येतं. तर आम्ही वॉशरूम केलीच नाही, असा एक फील. चला आता इथे गाडी थांबवू. ज्यांना कोणाला फ्रेश व्हायचं त्यांनी फ्रेश होऊन घ्या. Fresh fresh fresh. आणि परवा तर एका मुलीने हद्दच केली. ती विचारत होती की ए इथे फ्रेश रूम कुठे आहे, फ्रेश रूम. सो पूर्वी टॉयलेट, वॉशरूम, आता त्याचं फ्रेश रूम झालंय. Why why this embarrassment is there, जेव्हा पूर्ण जगाला माहिती आहे.
फ्रेश होणं म्हणजे काय? असो, आता काही लोक म्हणतात नाही नाही ma'am, it's like sound sophisticated वगैरे. काही नाही आहे, सबको पता है क्या है क्या नहीं है. फ्रेश होणं म्हणजे काय? चला, अच्छा, चाव चाव. माझी तब्येत जरा जरा बरी नाही असं वाटतंय. बाय.
तो तुमच्याकडे असतो, आम्ही गावाकडे डायरेक्ट मुतायला आणि हागायला जाऊन येतो असं बिनधास्त म्हणतो.
काय झालं?
अगं नवी नवरी आहे तू, हातामध्ये बांगड्या पाहिजे. हा काय वाटतं का?
हे बघा आई, मला ना या बांगड्या फांगड्या घालायला अजिबात नाही आवडत. एकतर तुम्ही सांगितले म्हणून मी ही चीप मॅक्सी घातलीये, एक तर मला ही मॅक्सी फॅक्सी अजिबात नाही आवडत. मी घरी अशा छोट्या चड्ड्यांवर असते आई, कम्फर्टेबल. पण तुम्ही म्हणाल म्हणून मी घातला ना, मग आता बांगड्या पण नाही आई, प्लीज. हा मम्मी बोलवलं.
जेवणाचं काय बाई, भुका लागल्या.
काय जेवण? मी आई, मी तुम्हाला आधीच सांगते, मला जेवण वगैरे नाही येत. आणि तुम्हाला ऋषीने सांगितलं नाही का मला जेवण नाही येत? मी दोन मिनिटात फक्त मॅगी बनवू शकते. मॅगी बनवू, मॅगी खावा. थांबा.
सुनबाई, ए सुनबाई, ए दुपार.
काय झालं?
अगं उठ ना, दुपार झाली.
अरे आई चिल मारा, आत्ताशी फक्त एक वाजलाय दुपारचा. एवढ्या लवकर नाही उठत आई मी, मला झोपू द्या प्लीज प्लीज.
सुनबाई, ए सुनबाई, सुनबाई.
काय झालं आई? मला आवाज दिला? अहो असं राप राप झाडू मारला ना तर पटकन कचरा निघतो. हे असं हळूहळू नाही जमत मला. बघा ना, राप राप निघाला कचरा, झालं काम.
काय करती ग?
काय झालं आई? हो नाही, मला टीव्ही बघायचा आहे ना, म्हणून मी म्हंटल की जरा हॉलमध्ये येऊन भांडे घासते ना, म्हणजे टीव्ही पण बघायला मिळेल आणि भांडे पण होईल. अरे काय, मला नाही आवडत साडी फाडी. नमस्कार. खजव्याकडून ना अजिबात दूध नका घेऊ तुम्ही.
खजुवा खजुवा.
आई चिल मारा, हे खजवा वगैरे नॉर्मल असतं. बाबड्या.
अगं आओ म्हणायचं.
हो अच्छा, आहो आहो बाबडे.
आता नवऱ्याने बांगड्या घालाव्यात का मग काय राव, दिवस आले आता.